लाईव्ह चालू झालं.
<coughs> बस झाला हे फोडणीला लसूण. बस झाला की किती करतो
ते पेस्ट करत नाही.
मग? बस झाली की किती करतो पेस्ट? ते काय हिथं मी सोडलाय.
टाकती.
हा बस झाला. उगीर लागतंय गावरान लसूण आहे रे.
होय मला अशी एक आईला वर्ष मग कळतच नाही माणसाचं.
हे की फोडणीला हे तीर
अडचण आहे दोन.
नगर जाऊ दे.
ते अद्रक आडवं घेते.
तुम्हीच आड मोठ्यावाने बांधायला झोका.
बावड्या चल इकडे.
या येता या तुम्हीच बांधायला.
मोबाईल धर, लाईव्ह घ्या फक्त. चला काय सासू ना इकडे या. तुला काय करायचं डोक्याचं नाना बघ की.
तुला काय करायचं झोक्याचं? नाना बांधायला लागले की या की इकडं तुम्ही आता.
ती बाळ घेतलंय की
नका काय करायचं आता.
आणि इकडे मी कुठे देखी
नका माय कुठते माझी मी पटा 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 पटा.
कॅमेरा तुला लसूण
आम्ही म्हणते आय आणि इकडे मी कुठे इकडे
हा मी म्हणते नको काय बाय म्हणते राहू दे तुमच्या कवा हा होईल.
हं, तिकडे सांगा या म्हणा रानामध्ये जेवायला लाईव्ह गेला आपण.
बघा घ्या नमस्कार मित्रांनो म्हण.
घरीच अद्रक पेस्ट का मिक्सर मधून काढून आणायचं, इथे गिलासामध्ये कुठीत बसली आहे.
हम्म झालं हे कुटायचं.
बाबा मला कोणची पण भाजी येते या.
हो
येऊ का मित्रांनो, आता ऐका आम्ही रानामध्ये काय बनवलं ग?
What
ते तुलाच माहिती.
त्या बापाचं लग्न करायला आला इथं.
नाही खीर बनवायला,
खीर वरण
खीर वरण बनवायला बघा सगळ्याजण या बघा जेवायला.
या म्हणावं जेवायला इथं रानामध्ये येळा मुशाला, नाहीतर नाही आल्यावर झंझटीच्या वाटण्या होत्याल म्हणावं.
हा पुन्हा झिंझीच्या वाटण्या होईन म्हणा पुन्हा आम्हाला म्हणता माय आम्हाला ऐका माय गा बसा किंवा मावशी
कुठलं बोललं तर येतंय की हांगाड्या मुलकातलं. बरं हा चलू द्या माय, माझी मी बोलते, माझी मी उकळाला
उका काय बोलतय का?
मला बोलत आहे.
मला कसे गाणं म्हणायली या
सासूबाईला का पटांगणामध्ये.
बाळ घेतलंय
हा
आई झोका तरी बांधू द्या की
हम्म
लेऊन चमकायले.
या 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 जुनियर
भूषण भाई, ऑडियन्स रिस्ट्रिक्शन काय आहे? त्याला हे करायचं, ऑन करायचं का ह्याला ऑडियन्स रिस्ट्रिक्शन?
त्याच्या खाली घाल त्याला आलंय का
सबस्क्राईब एक्सक्लुझिव्ह.
बाबा भडा आड झाडायला.
करू नका, बॅक घ्या.
हम्म.
ह्याला हे असं केलं तर
आणि याचा ऑफ ऑफ ऑफच राहू द्या, ते फक्त सबस्क्रायबरपर्यंत जाईल पुन्हा.
थोडी घे.
हम्म.
फक्त पब्लिक करून हे करा, गोलाईव्ह करा,
ही जाळूत आहे का?
कोथिंबीर चांगलं लागते.
हम्म.
ॲटोमॅटिक पब्लिक होतं ना.
हम्म.
हे
काय झालं?
अगं आई, आणि ते ही का पाहू लागली?
एक मिनिट. मेसेज तर आला नव्हतं, आता आला केलेलं.
नाही, ते आता अपडेट आलं.
गेलं का मुहूर्त त्यानं?
डायरेक्ट पब्लिक होतं वरी बघा ना, वरच्या साईडला आहे पब्लिकचा विषय.
कसं खातोय?
कुठे पब्लिक हे काय इथं पब्लिक झालं इथलं ऑलरेडी.
करा डायरेक्ट गोलाईव्ह मग.
हे चला बरोबर.
बाबा, मी जाळू का?
चालेल.
नाही नाही, घ्या चला चला बस.
निघाल सांगितलंय ना मी एकदा.
पोराला घ्या ना, चला त्यांना मोकळं करा पोरीला.
थोड्या तिकडे पोराकडे लावू जा, पोरगा दाखव.
जाऊ द्या.
बोला तिकडे सासूबाई कशा बसल्या बघा.
बघा, या सगळेजण रानामध्ये आंबील प्यायला, खीर खायला.
हम्म, इथं बघा बरं कसं व्यवस्थित झालं, इथं बसता बी करता येते.
सोड.
एकच नंबर. हे बघा, सगळं कार्य तुम्हाला तुमचा बोलवायला, खीर हे खायला या म्हणायला.
सोड की.
तो तिकडे बघ, तिकडे म्हणाव, या सगळेजण खीर खायला, आंबील प्यायला या सगळेजण रानामध्ये म्हणाव.
अरे
नमस्कार, नमस्कार.
खिसणी आणली का ग?
नमस्कार, नमस्कार करायला हो तुम्हाला.
ए अगं खिसणी आणली का ऋतुजा? खिसणी आहे का?
नमस्कार करायला, नमस्कार, नमस्कार हो, नमस्कार.
आव
तर सोड की.
टाका त्याला आता मध्ये.
मी टाकायला आला झाक्यामध्ये.
गुलू से बना प्याले, गुलू से बना.
टाकशील बघ पडेल लेकरू.
बघ ना, हात घालून.
मुंडकं घालून बघायचं मग.
हात नाही तर.
बाबा तिथं बांधायला येणार का? माणसं एक मायला त्रास करते तिथं आडव्यात बांधायचं नसतं धोका ऐकत येत नाही तर इकडे सावली नाही तिकडे सावली नाही. त्या मेंढीला बांधा येणार ना सर.
धरून टिपायचे ना ना काय ऐकत नसते.
आणि तरी मेरी नाही अशा मेंढी पाहिजे का नसेल तर बांधा येणार ते खाली वरी व्हायला धोका वाढायच्या खाली असेल.
बरं काय येईल तिथं? पप्पा काय आहे? हे असंच आहे.
कोणतं?
ओके.
मुसमुकडे
हम्म.
हो ना.
अरे त्याला बोला की खन खन तिकडे लाईव्ह तुम्हाला बघायला लोक.
अरे बाबा करायला लागला की अरे हे सामान चालू आहे कराय. आता काय काय करायचंय काय काय नाही. हे पोरला झोका करायला लागले तर ती पेंड्या बांधून इथं कोप उभी करायची.
निराळा नाही, जुनच आहे सगळं. निराळ का आहे त्याच्यात?
काय
तिथं वरी आहे की.
माय माय तुमच्या
आ हे कसं आहे काय मग याला तर खाऊन घेतलं की
तुमच्या काय डोळे काय गेले काय?
वाडा तिकडे का ह्याला वाडा त्या कुटीला.
त्याला सगळी लाईन आणली की खात. तुमच्या बी काय हाता मोडल्या का नाही बांधाय त्याला?
ए
त्याचा शेर आहे का मग इकडे चांगल्या मोठ्या का मग इकडे हरभरा सोडा.
इकडे लावा मग शेर आहे त्याचा आज खायचा. खाऊ दे एका कडीकून पात धरून.
ह्याला सांभाळ वासराला. त्याला इकडे येऊ द्यायचं ना.
या सगळेजण रानामध्ये आंबील प्यायला, खीर खायला. हो का आता स्वयंपाक चालू आहे.
बाबा नाही धुलं व्हायला एक माय मावशी.
खीर आणि वरण करायचंय आम्हाला. खीर कुठे करायची आणि वरण कुठे करायचंय?
इथं वरण करायचंय, तिथं खिरीला तुला आदान
बर झालं गे माय.
आम्हाला कपडे काढून.
चला सासू सुना, चला इकडे लाईव्ह लाईव्ह बोला.
खाऊ नको ते तसं ढवळल
हाय सगळेजण या बघा आंबील प्यायला, खीर खायला, वरण चपाती खायला.
उन्हाचं इथं.
लय मस्त आहे बघा रानामध्ये जेवाय.
सगळेजण या बघा आंबे खायला, वरण चपाती.
हा वरण प्यायला ना आंबील खायला या म्हणा सगळेजण.
माय मला तर बोलू देत नाहीत की रे तू एक बोलायला मावसू माणसं मस्त म्हणाली मी तर.
मासू
तुला तर माय कुण्या बंगाली देशात नेलं होतं का काय की माय बोलायला?
माय चांगलं बोलायली की मावशी.
हो सगळं चांगलं आहे, कोणा नसा नाही.
डोळे गेले माझे माय.
चला उरका उरका. तापले का पाणी? ए पाणी तापलं सासू ना, आणि नुसतं खायला
हा
आला माय तापलंय बाबा.
आला गिळायला आला.
मी तर इतकं मोठ्या फुकलंय, माझ्या डोळ्याने काही दिसायला नाही एकतर.
हा आता ह्याच्यामध्ये काय करायचंय का?
त्यात आता खिरीला आदान ठेवलंय ती, आता त्यात खिरीचं सामान टाकायचं.
हा चला हाय मित्रांनो, सगळ्याला वेळ अमावस्याच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा.
बघा चूल कशी बनवली.
सगळ्यांची वेळ अमावस्या चांगली आणि आनंदाची जावो. आणि हा मित्रांनो वेळ अमावस्या ही सण शेतकऱ्यांचा सण असतो. शेतामध्ये येऊन मस्तपैकी आंबेल घोगऱ्या बिगऱ्या बनवून खायचं असतं, शेताची पूजा अर्चा करायची असती. तर ह्या अशा पद्धतीनं आज आम्ही आमच्या रानामध्ये आलो तिकडं वेळ अमावस्या साजरे करण्यासाठी. तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या हो का इकडे सासा सुना आता कशा इथं आमच्या नाकाला लावायला आल्या चुना. बघा इकडे तुमच्या सगळ्यांची लाडकी इकडे आई आली पुन्हा इकडे खीर बनवायला.
हम्म, घ्या ते मटरेल तुम्हाला.
आम्ही बरेच काय मटेरियल घरी येऊन बनवून आणले, बाकीचं काय मटेरियल आम्ही इकडनं आता बनवायला चालू आहे.
काय आता इथं नुसती खीर आणि वरण बनवायचं इथं, नाही तर बाकी सगळं काय करून आणलंय घरी येऊन सगळं.
स्पेशल वेळ अमावस्या रेसिपी. आंबील बनवून आणले, घोगऱ्या बनवून आणले, वड्या बनवून आणल्यात, वरण आणले, भात आणले, तूप आणले, खीर आता इथं बनवायची, वरण आता इथं बनवायची, चपात्या सगळं घरून आणले. अजून काय काय आणले?
भाकरी बिकरी
मावशी
तुम्ही असं कसं आहोत?
नाही कसं होत
अहो अहो, ते दूध गरम करायचं असते की रानात?
दूध आणलंय
करायचंय की मग
गजा नीट धर ना.
दूध ग दूध गरम करा की मग आधी.
नसतंय आता
मग
हा तेलाचं कुठे?
पुन्हा असतंय त्याला.
तर बघा आता अशा पद्धतीने आता इथं बाकीची राहिलेली रेसिपी आमची इथं बनवायला चालू आहे.
बाबा मी तेल आणते.
वेळ अमावस्येचं जेवण बनवायला चालू आहे. आणि तुम्ही पण जर वेळ भेटला तर वेळ अमावस्येच्या आमची तर नक्की जेवायला या. तुमची पण वेळ अमावस्या कशी चालू आहे कशी नाही आम्हाला पण दाखवा, आम्हाला पण कमेंट बॉक्समध्ये कळवा नक्कीच.
तेलाचं कॅन्डाला
ए, तेलाचा कॅन न्याहा कोण आला होत?
जाळ फुका जाळ फुका ए सोनबाई जाळ फुक नाही तर हा बघ इथं जरूर जरूर आपल्याला आता इकडं तळ्याच्या कडेला लय बोलल्यावर आणि लय केल्यावर इधर उधर
बाबा
हा, आज कशी तुमची दिंडी काढते ती फक्त आता बघत राहा तुम्ही आज.
केल्यावर. दिंडी आमची दिंडी का?
हा, लय नाटक करायचे नाही तर.
आमच्या रानामध्ये येऊन तुम्हाला खायला बोललो म्हणून आमची दिंडी काढता का आता इथं?
दाढी आहे का दाढी अशीच धरीन आणि त्या चुलीमध्येच मुंडकं बुडवीन.
हा
हा, जास्त नाटक केले की
तर बघा आता इकडे बघा मित्रांनो, ही आमची इकडं आम्ही आमच्या रानामध्ये कोप केली आणि कोप केली मस्तपैकी इकडं सावली बसायला. इकडे गजा
तुमच्या ज्युनियर सगळ्याला पुन्हा झोका अजून.
हो का, आमचा लाडका ज्युनियर संघा. हो का, आमच्या ज्युनियर संघाला मस्त आम्ही इकडे कोप केली. हो का, कसं कसं खेळतोय. अल ओ ओ ओ. चला चला तिकडं. हम्म बघा आमची कोप कशी वाटली कशी नाही. वेळ आमुष इकडे आमची साजरा चालू आहे. काही सगळं सामान आम्ही आणलंय घरून, नारळ आणले, इकडे भात आणलं, इकडे आंबे आणले, ह्याच्यामध्ये पोळ्या, इकडे जार बेर. कसं काय आमचं नियोजन कसं काय वाटलं कसं काय नाही नक्कीच आम्हाला सांगा. आणि आमचं हरभरा पण कसं आलंय कसं नाही आम्हाला नक्की कळवा. हे बोला ग,
फुका आता बाबा तुम्हीच, इतकं मोठं धुपण लागलंय मला.
काय झोपायला लागलंय?
अ, त्या चुलीच
ते ह्याला फुकायला लाव की लय दम दाखवता या.
त्या जुळे संघाला
मला सर्दी झाली की मी जर फुकायला लागलो तर मला शिंबरू काय लागलाय, त्याच्यामुळे मी फुकेलंय.
माझे डोळे जाईन की मग.
तिकडे बघा, तिकडे बघा ज्युनियर संघाची मम्मी, तिकडे जानूची मम्मी, तिकडे बघा कपडे धुवायला. ए इकडे बघा, हाय करा हाय करा सगळ्याला.
अरे हाय का पण बघा
कुठं करू म्हणून तिथं असते
हो का इकडे हे चालू आहे बघा धुवायला, धुणं धुवाय. हो का इकडे ज्युनियर संघाची आई, इकडे बघा पुन्हा तिकडे जानूची मम्मी.
आणि रान नाही तर काय जंगल आहे होय.
बाबा बाबा ही बघा आमच्या धनेगावचं मांजरा धरण.
रेशमा दे ही रेशमा
से
आमच्या गावचा मांजा धरून आहे.
ए, इकडे लाव रे का?
ना ना बनवा की लवकर, कोप कवर असते कोप बनवायला बी.
काय इथंच करतो हा ना.
लोक सगळे जेवण करू करू गेले राणा माळातून घरी जाऊन आराम करायला, तरी तुमची कोपच खायला लागली.
ए आणा रे, ए पेंडी आणा, पेंडी आणा, पेंडी आणा.
हा काय पिढी आणायची?
हे हे पेंडी वाढ दे रे इकडे माझ्याकडे.
घ्या रे भाडे, घ्या इकडं.
तुला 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 ए तुम्हाला जरी हे असं इथं टोप करायची तू काय इथं
कुठं बनायची पिंडी? कुठं? तिथं काय तिथं करायची का? हाय बघ कसं डोकं लावलं बघितलं का?
कुठं तिथं का? इथं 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 इथं
माझ्या एका जागा सांगा
हा हळद टाकली काय त्यात?
इथं करा, इथं करा, इथं
कुठं करायची ती.
तिथं करायची दिली सोडून.
करा, इथं लगेच सगळं हरभरा हे दिसतंय.
आता कसं डोकं लावलं बरं. अरे गाजा जळून जळून हिलमीत बरं.
हरभरा तोडवू नका.
जुळवा.
जुळवशील बघ.
त्याला बांधावं लागेल ना असं इथं.
नसताय धर.
हा
हा बघ का.
बांधावं लागते.
ना द्वारका ना ना बांधायला
आणा आणा जोरकंडा.
नाही तर ह्यांच्या फाडा साडेसात सुराच्या ओले ओले
हा, चांगला आहे रे मग तर.
हा बघ धर तुझ्या ह्याला बांध हे.
एवढी जातो
दहा रुपये घ्या की दहा रुपया
आणि धर की तुझ्या ह्याला बांध.
हे जरा हा जरा जुड जुडा की जरा हे
कसं जोडायचं
आता
काय मा मावशी तुमच्या लेकाला येत नाही का व? शिकलेला नाही का ती?
चल बाई जरा इथं तिथं कसं असेल ते उचल की
गद्या पडायला बिडायला लक्ष राहू त्याला.
बस झाली एवढी असं. चला बांधा काहीतरी. हा हा. पाच पेंड्या तरी लावायला लागते पोरा.
ए सोड घ्या असं.
हा गुरु से बडा न कोय प्यारे, गुरु से बडा न कोय,
बडा ना कोई
आहे सगळीच करायची काही.
सगळी कशाला करतो, थोडी थोडी
मैं तो सात समंदर दिना ना दिना.
मावशी
ए जरा असं तिकडे इकडे जरा करा.
घे जरा.
इकडे दरवाजा लागतोय ना.
हा
आज तुमची बना.
काय काय
बस
बाबा काय नकच म्हणती या असंच पाहिजे
काय गे लगेच म्हणती.
आयो जरा ए जरी
तुम्हाला पण.
कुठे
ए जाऊ दे थांब. हा इकडे घे. हा
मावशी ह्याला वरून काहीतरी बांधावं लागतं की एखादं पटकन.
हो बांधतो.
काय ते टाका अरे अरे
एवढं काय वडायची गरज आहे, नुसतं गाठ मारून सोडून दे ना
दिलेला आहे इथं उन्हाला.
त्याला. असलं
दाबून धरी तुम्हाला गाठ द्यायची.
असलं जमत नाही ह्याला, हे लागतं असलं काय तरी.
थांब थांब जमकी.
कापड आणू का एखादं खाली?
हा चल तिकडून मारा का तू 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 आपण दोघं ओढून धरा
आता कळलं मला.
हम्म.
तू मारा का
हम्म.
हो काही बांधून त्याला मारा जात.
अरे बाय ढिलं होत होत.
अय, हो का, ही एक
हो काही बांध त्याला मग.
हम्म, नसते तर थांबा.
थांबा तवर राहू दे त्यात, थांबा आता नका, थांबा तवर दुसरं घ्यावं लागतं अजून.
तवर तर राहू दे, तवर पुन्हा दुसरी बांधू जाळ्या पिळ्याचं एखाद्या.
केवढ्या तिथं आहे.
कुच काय तिले निवड
उन्हानं बी हे झालंय ना.
मावशी मधलं करा की जरा नीट.
बोला.
अरे राहू दे की आता बाबा.
तोंड करावं लागेल ना मला, तोंड तुमचं हाणायला.
हो का ही झाली
खूप
सुकी बी काढून ठेवलं टेस्टिंग चांगली लागते जरा.
आव
करा करा जरा साफसफाई.
करायच लागला की काय झोका
काय आम्ही आता गप्पा मारत मारत बसला.
चला गं इकडे या, काकू लागाय मला
हाताने जरा कराटा दे तिथला.
राहू दे, नाही गरज वाटायची
नाही हा धर वार ही अरे बस धर की धर कोण
नाही रे पुरत या इकडे, पुरत नाही
मी आलं त्या
हा पुरत नाही काय नाही बंद
पुरत नाही.
कुपीमधून आले बाहेर.
काही ते बी निघत आहे ती.
नाही का बंद बंद
हे जरा ही पण
मी काय केलं
ही
हा का हे तर आता तिथं हा का तिथं काय करा, तिथं गाडगं रावा, लाकूड रावा,
जरा हे मागाला पेंडीचं बुडवाडा.
आले आले
गाडगं त्याला हा हळद कुकू चुना
तुझे आले तुझे आले तुझे आले
कुठे गाडग घ्या गाडग.
हाय चुना माझ्यापाशी
कोण येत आले
तुला सांगितलं नव्हतं का
हाय हाय
कमेंट करायला
बोळे कुठे ठेवली आणून?
बघायला आता माहिती का बस बघितलं हो
गोळे गाडीत दाखव.
काय
मोदी नाही तर लय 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 बघितलं
पाणी पाणी किती
किती गरम पाणी
आता का नाही शून्य काय
बिगर त्या गाडीचं काढलंय त्यानं पूर्ण हा.
मावशी इकडे या जरा इकडे
मिनिटाचं मिनिटाचं कुठं ते मिनिट माझ्या हाताखालून दिसत नाही रो.
इकडे या.
हा झालंय चांगलं.
इथं एवढे बस की जागा.
हो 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 बस झाली, बस बस.
ढुकळं.
बोळे कुठं आहे का ऋतुजा? पूजा
अगं बोळीची आहे का? आणि पाय
बोळे
चालेल का?
आणि पाय कुठं का तिथं आहे बोळी.
मग आमच्या कुठं आहे ते?
नाही आणलं की.
आ, जा जा गाडीतून आण बोळी. आता उगा कुणी काय करू नका, उगा आता.
कपडे नको करू वरून आपण एवढ्याच कुठं बाहेर खायला
गाडीची चावी कुठे?
हा लय पाणी करत बसू नका उगा.
लय पाणी तरी काय करत बसायचं.
ए बाबा गाडीची चावी आता बस कोणी करू नका.
थोडंसं चांगलं.
बघा सासू सुनाला कशा कामाला ताबलाय लागलेत गे माय. होय मावशी, मावशी सासू सुनाला
नमस्कार मंडळीनो, तुम्हाला
धर ए धर धर मार खाते.
काय अडचण
जानो इथं उभार.
इकडे येळ आमुष्याच्या सगळ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद. या येळ आमुष्याची आंबील घुगरी खायला या, अं, पियाला या, आंबील खीर
सगळ्यांना इकडे इकडे इकडे
सगळ्याला सगळ्याला येळा आमुष्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खायला या. हो मग घे इकडे मला पळी
या सगळेजण आंबील पे आंबील
वरण कमी वाटलं मला.
आणि टाक थोडस, उगं थोडं टाक, गरम पाणी टाक.
प्यायला, त्या खायला, वरण खायला सगळेजण या बघा, वरण चपाती खायला बघा बनवली.
हा, बस. अरे आता हे दोन एवढं सारखं करू बसायचं.
सगळ्याला आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा, द्या पळी मला इकडं.
सगळेजण या बघा जेवण करायला आमच्यापाशी.
बघा
इकडे बघा आता इकडे खीर बनवायला
काय चाललं
हा या या या.
चालू आहे. इकडे मस्त आता ही काय वरण
वरण वरण वरण
मावशी बाप्पा ह्याला तर काय दिसाय नाही.
तेला डबा एवढा मोठा आणला तेल, एवढं काय आणलं तेल?
इकडे बघा आम्ही.
इथं टाकायला. ए टाका ग ही, ही टाका.
काय मी टाकू का?
उली उली टाका.